मेरी बारी। मेरी बारी है। मेरी बारी। मेरी बारी। हाँ, चल मार ले। मार।
बाळ आपल्या जन्मासह एका नव्या जगात पाऊल ठेवते. ते जर कमजोर, असुरक्षित आणि आरोग्यदृष्टीने धोकादायक परिस्थितीत असेल, तर लहानातील लहान धोकाही शारीरिक किंवा मानसिक नुकसान पोहोचवू शकतो व त्याचा परिणाम हा आयुष्यभर ठीक न होऊ शकणाऱ्या किंवा अशा प्रकारच्या धोक्यामुळे त्याचा जीवाला धोकाही होऊ शकतो. निरोगी माणूस म्हणून विकसित होणे आणि एक आनंदी जीवन जगणे हा प्रत्येक मुलाचा अधिकार आहे आणि त्याला हा अधिकार मिळवून देण्याची जबाबदारी एक समाज म्हणून आपल्यावर आहे. योग्य वेळेवर थोडीशी जागरूकता मुलाचे जीवन कायमचे चांगले बनवू शकते. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत 0 ते 18 वर्षे वयोगटातील मुलामुलींची मोफत आरोग्य तपासणी, संदर्भ सेवा, उपचार व मोफत शस्त्रक्रिया करण्यात येत आहेत. आपल्या बाळाची तपासणी करून घ्या व बाळाचे निरोगी आरोग्य व उज्ज्वल भविष्य बनवा. समृद्ध महाराष्ट्र, आरोग्य संपन्न महाराष्ट्र. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.